Hey my beautiful people, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. आजचा जो व्लॉग आहे ना तो पूर्ण किचनमधलाच व्लॉग आहे. सर्व cooking मी तुमच्यासोबत शेअर करते आणि त्या दिवशी लिटरली तसंच झालेलं की पूर्ण दिवसभर मी cooking करत होती, पण बऱ्याच गोष्टी मी शेअर केल्या नाही. काही रेसिपीज असतात ज्या मला शॉर्ट्समध्ये शेअर करायच्या असतात, त्यासाठी मी त्या शूट करून ठेवते, तर म्हणून त्या मोठ्या व्लॉगमध्ये मला ॲड करता येत नाहीत. पण आता फ्रेंच फ्राईज जे होते ते मी आधी शॉर्ट्समध्ये शेअर केलेले आहेत तुमच्यासोबत, म्हणून म्हटलं चला आत्ता जे आहे ते मोठ्या व्लॉगमध्ये दाखवूया की फ्रेंच फ्राईज जे आहे ते कशा पद्धतीने मी बनवले. जे शॉर्ट्समध्ये होते ते मी जरा सिम्पल पद्धतीने दाखवले होते की फक्त त्यामध्ये आपली जी लाल मिर्च पावडर आणि मीठ होतं ते ॲड करून ते फ्रेंच फ्राईज बनवलेले, पण तेही खूप टेस्टी होते. पण आता आम्ही जेव्हा डीमार्टला गेलो तर जे पेरी पेरी मसाला होता त्यावर फ्रेंच फ्राईजचं असं जे चित्र आहे ते त्या तिथं दिलेलं आहे फोटो, तर तो कृष्णाने बघितला आणि ते पॅकेटच त्याने उचलून घेतलं. त्याला विचारल्यावर तो म्हणतो की हे फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठी आहे आणि मम्मा मला तू आता हे बनवून देशील. मग म्हटलं ठीक आहे चला हे पॅकेट पण एकदा ॲड करून <laughs> बघूया, आणि खरंच खूप टेस्टी ते फ्रेंच फ्राईज बनले होते. बऱ्याचदा ना मुलांच्या पुढे ऐकावं लागतं आपल्याला, आणि त्याने जसं सांगितलं तसं ते ऐकलं. तो मसालाही घरी घेऊन आलो, पण ते बनवायचं मुहूर्त काही निघत नव्हतं. मग आज त्याला सुट्टी होती, मग त्याचं असं होतं की मम्मा मला बनवून दे, सुट्टी पण आहे आणि मला ते खायचं पण आहे, सो आता तू मला बनवून देऊ शकते. मग म्हटलं चला मस्त बटाटे जे होते ते छान स्वच्छ धुवून त्यांना अशा लांब स्लाईसमध्ये कट करून घेतले, स्वच्छ धुवून घ्यायचे आणि जो पेरी पेरी मसाला आहे तो ॲड करायचा. वरतून मला मीठ वगैरे काही ॲड करायचं नव्हतं, गरज पडतच नाही, पण जर तुम्हाला आवडत असेल एक्स्ट्राचं मीठ त्यामध्ये तर तुम्ही हलकंसं ॲड करू शकतात. मला काही त्याची गरज वाटली नाही. जो पेरी पेरी मसाला आहे त्यामध्ये सर्व ॲड होतं आणि खूप टेस्टी ते बनवून गेलं. एका पॅकेटमध्ये एवढे फ्रेंच फ्राईज बनले होते. तर टेस्ट जी आहे ती आणखीन जास्त टेस्टी करण्यासाठी तुम्ही अजून एक पॅकेट त्यामध्ये ॲड करू शकतात, म्हणजे ते अजून स्पायसी होतील आणि सॉल्टी पण होतील. तर तुम्ही त्यानुसार ते फ्रेंच फ्राईज बनवू शकतात तुमच्या आवडीनुसार. मी कृष्णासाठी बनवत होती म्हणून मी जे एक पेरी पेरी मसाल्याचं पॅकेट होतं तेच एक ॲड केलं. आणि आता एअर फ्रायर आलेलाच आहे, त्याचा खूप जास्त फायदा होतो आहे. तर ते एअर फ्रायरचा जो ट्रे होता त्यामध्येच मी ते सर्व ॲड केले. हलकंसं तेल लावून घ्यायचं. एक फायदा त्याचा एक आहे की ऑइल जास्त आपल्या पोटात जात नाही आणि खूप जास्त ते छान वर्क करतं, म्हणून मी ते त्यामध्ये बनवून देते कृष्णाला आणि ऑइल जे आहे ते कमीत कमी यूज होतं. सो यामध्ये टायमर लावून मी ते फ्रेंच फ्राईज बनवायला ठेवले होते आणि खरंच खूप छान बनले होते. ते जसंही रेडी होत होते तोपर्यंत म्हटलं चला kitchen जो मेसी झाला आहे त्याला आवरून घेऊया. पसारा हातो हात आवरत राहिलं ना की मग जरा बरं वाटतं आणि आपली ही कामं जी आहेत ती हलकी होऊन जातात. टाईम जो आहे ना तो समजत नाही, कुठं जातो टाईम दिवसभरात ते कळत नाही कामांमध्ये. आणि संध्याकाळी जेवण बनवण्याची वेळ येऊन जाते आणि तेव्हा तो kitchen जो आहे तो पूर्ण मेसी पडलेला असतो.
आणि मग तेव्हा वाटतं की अरे एवढा टाईम झाला, kitchenच साफ झाला नाही, आणि मग ते संध्याकाळी वगैरे साफ करायचं. त्यापेक्षा हातोहात ते काम करत राहिलं ना की आपल्यालाही सोपं जातं आणि आराम करायला भेटतो. ज्या काही एक्स्ट्राच्या गोष्टी करायच्या आहेत त्या करायला भेटतात. सो ह्या गोष्टींना टाईम भेटतो, म्हणून वेळेची कामं वेळेवरच केली पाहिजे. आणि फ्रेंच फ्राईज बघा किती छान बनले होते, खूप टेस्टी लागत होते. मी तर दोन एकच ट्राय केले, पण कृष्णाने ते पूर्ण फिनिश केलं होतं. टमॅटो केचपसोबत मी त्याला ते दिलं होतं आणि मस्त लॅपटॉप बघत त्याने ते एन्जॉय केलं. कृष्णा ज्या दिवशी घरी असला ना त्या दिवशी एकच असतं की त्याला भाजी चपातीसाठी तर फोर्स करायचा असतो, कारण तो त्याला आता एक सवय पडली आहे की सुट्टी असल्यावर काहीतरी वेगळं आपल्याला खायला भेटतं हे त्याला समजतं. आणि मग ज्या दिवशी सुट्टी असली तर सकाळीच फरमाईश असते की मला आज हे खायचं आहे, हे बनवून दे, आणि ते बनवावंच लागतं. कारण मुलांना पण एक असतं मनातून की नाही आज हे भेटेल आपल्याला छान छान खायला. सो जे हेल्दी वगैरे आहे ते बनवून द्या मुलांना त्यांच्या आवडीचं छान, आणि मुलंही त्यामध्ये हॅप्पी होऊन जातात. पण माझ्यासमोर एक टार्गेट असतं की ती गोष्ट त्याला देऊनसुद्धा त्याला भाजी चपाती खाऊ घालायची आहे, ते एक मोठं टार्गेट असतं. आणि तो तो जो टास्क आहे ना तो कंप्लीट करायला मला खूप जास्त मेहनत लागते. आता कृष्णाला समजायला लागल्यात बऱ्याच गोष्टी, भाजी वगैरे हे बरंच समजतं आणि मग तो त्या त्याच्या आवडीनुसार भाज्या बनवायला लावतो आणि त्याच तो खातो. सो मला जी एक्स्ट्राची भाजी त्याला द्यायची खायला त्यासाठी त्याला स्टोरी सांगावी लागते आणि बरीच मेहनत याच्या मागे करून तेव्हा तो कुठं ती भाजी चपाती खातो. सो हे असं मुलांचं असतं. एनिवेज, संध्याकाळी जे आहे जेवण बनवायची वेळ होती आणि मस्त सिंपल असा डाळ भात मी बनवणार होती. मनीषने सिंपल डाळ भात सांगितलेला होता, पण माझंच एक होतं की एक्स्ट्राची जी बटाट्याची भाजी आहे जी सिंपलवाली, त्यामध्ये ना कांदा टमॅटो काहीच नाही, ती भाजी मला बनवायची आहे, म्हणून एक्स्ट्राची मी ती बनवून घेतली होती. नाहीतर डाळ भाताचंच आमचं टार्गेट होतं. छान तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतली, त्यामध्ये लाल मिरच्या, लसूण, चिंच जे आहे ते सर्व ॲड करून त्याला डायरेक्ट शिजायला ठेवली आणि लसूण जो आहे तो त्यामध्येच वाफवला आणि मॅश केला ना, त्या डाळला जी आहे ना ती वेगळ्याच लेवलची टेस्ट येऊन जाते. तुम्ही ट्राय करून बघा. आणि डाळ शिजायला लावली, मग म्हटलं आता बटाटेही शिजवून घेऊया, बटाट्याची भाजी बनवायचीच आहे तर. सध्या स्वयंपाक जो आहे ना तो मी लवकर करायला घेते, कारण वेळ पुरत नाही आहे मला, अजिबात वेळ राहत नाही आहे. स्वतःसाठी पण खूप जास्त वेळ द्यावा लागतो आहे आणि म्हणूनच ना जी काही घरातली कामं आहेत ती मी पटपट आवरून स्वतःसाठी वेळ माझा असतो. माझं टार्गेट असतं की मी दहा वाजेपर्यंत रात्री कशीही फ्री होऊन जाऊ, म्हणजे पुढचा जो वेळ आहे तो माझ्यासाठी पाहिजे. वॉकिंग करण्यासाठी किंवा बुक्स रीड करण्यासाठी किंवा काहीतरी लिहायचं आहे मला त्यासाठी, तर मी तो वेळ माझा जो आहे तो मी रात्री काढते की वॉकिंगला पण जायचं आहे आणि त्यानंतर मला बुक्स रीड करायचे आहेत. मला बुक्स रीड करायला खूप आवडतं.
तुम्हाला माहिती आहे, मी एक ना एक बुक्स मी घेऊनच येते किंवा ऑनलाईनही मागवलेले असतात, तर ते बरेचसे बुक्स माझे रीड करणं चालू असतं. आमच्या सोसायटीमध्ये लायब्ररी आहे, सो तिथेही मी पैसे भरून ठेवलेले आहेत. जेव्हा मला वाटतं जे बुक्स माझं कंप्लीट होतं ते मी घेऊन येते आणि तिथे पैसे भरून नंतर आपल्याला दर महिन्यालाही त्या तिथं पैसे द्यायचे असतात, तर ते तशा प्रकारे करून मी बुक्स माझ्यासाठी आणत असते तिथून, त्या लायब्ररीमधून. तर असं माझं जे वाचन आहे ते कंटिन्यू चालत असतं आणि मला वाचायला खूप आवडतं. वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या लिहायला खूप आवडतात, म्हणून मी त्या गोष्टी करत असते आणि त्या गोष्टींसाठी मला वेळ पाहिजे असतो. म्हणून माझं असं असतं की जेवण पटकन बनवून घेऊया आणि मग आपण आपल्यासाठी फ्री आहोत. मोबाईल सध्या बघायचा असेल तर त्याला पण एक टाईम देऊन ठेवलेला आहे की ह्या टायमामध्ये आपल्याला मोबाईल बघायचा आहे. काही माझे शोज असतील आवडते, काही असेल तर ते मी त्या वेळेमध्ये बघत असते. But I love book reading. माझा एक ना सर्टन टाईम आहे मोबाईल बघायचा आणि जेवढं मोबाईलवर काम आहे तेवढंच मी करते. एकतर तुम्ही काय करा, जर तुम्हाला पण जास्त सवय असेल मोबाईल बघण्याची तर तुम्ही ना टायमर लावून घ्या. एक ना ते पण येतं ॲप असतं आपल्या मोबाईलमध्ये, सेटिंगमध्ये जाऊन आपल्या मोबाईलमधले जे ॲप्स आहेत ना आपण त्याचा एक टाईम डिसाईड करू शकतो की बस इतका वेळच तुम्ही ते ॲप जे आहे ते बघू शकतात. म्हणजे मग त्यामुळे काय होतं की जास्त तुम्ही ते ॲप यूज करू शकत नाही. त्याचं जे टाईम आपण लावलेला असतो, एक टाईम असतो त्याचा, इंस्टाग्राम म्हणा, youtube म्हणा, तर त्यामध्ये ना अर्ध्या तासाची टाईम लिमिट लावा, पंधरा मिनटाची टाईम लिमिट लावा आणि जसंही ती टाईम जी आहे ती एक्झिट होईल ते ॲप जे आहे ते आपोआप बंद होऊन जातं आणि it's really work. जर तुम्हाला वाटतं आहे की तुम्ही खूप जास्त डिक्टिव्ह होत आहेत ह्या गोष्टींमध्ये तर तुम्ही ना तुमचा तो टाईम लावा त्या ॲप्समध्ये आणि सेटिंगमध्ये जाऊन काहीतरी करतात. मी ते जास्त यूज करत नाही, मला स्वतःवर कंट्रोल जो असतो ना तो करता येतो, त्यामुळे मला त्याची गरज पडत नाही. पण तुम्ही जर जास्त मोबाईल बघत असणार तर तुम्ही ह्या गोष्टी करू शकता, ते ॲप तुम्ही यूज करू शकता. तर ते ॲप जे आहे ना तर ते मला तरी वाटतं सेटिंगमध्ये जाऊन जाऊन जी सेटिंग आहे ना तर ती फक्त मुलांसाठी खूप चांगली आहे असं मला वाटतं. youtube जे आहे ते मुलं जास्त प्रमाणात बघतात आणि त्यामुळे आपण त्यांना तो टाईम लिमिट जर लावून दिला ना त्यानंतर ते ॲप ओपन होत नाही, ते आपोआप क्लोज होऊन जातं आणि मग ते मुलांसाठीच एक मला फायद्याचं वाटतं. आपलं मोठ्यांचं समजा स्वतःवर कंट्रोल असतो की एवढाच वेळ तो बघायचा आहे आणि मला जास्त रीडिंगवर भर द्यायचा असतो, लिखाणावर भर द्यायचा असतो की मला लिहायचं खूप जास्त असतं. माझे जे पण काही वर्क असतं दिवसभर मी करत असते ते सर्व माझं लिहूनच माझे कामं चालत असतात, तर म्हणून मला ना ते लिहिण्यावर जास्त भर असतो, म्हणून मला मोबाईलमध्ये जास्त इंटरेस्ट येत नाही. सो त्यामुळे तुम्ही ते ॲप एकदा नक्की यूज करा. चला, बोलत बोलत जेवण कसं बनवलं काय बनवलं ते सांगण्याचं राहिलं, स्टोरी वेगळी लागून गेली, पण जेवण जे आहे ते खूप टेस्टी असं रेडी झालेलं होतं. असा होता हा आजचा छोटासा व्हिडिओ. I hope की तुम्हाला खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल please like, share, subscribe. Thank you so much for watching. Bye.